तुम्ही मगाचपासून उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे लावले, मग उद्धव ठाकरेंनी त्यांच्या मुलाला वाचवण्यासाठी हे पाऊल का उचललं? कंगना राणावतचं घर का पाडलं सांगा.
अहो, पूर्ण देशात भाजपनं भ्रष्टाचारी नेते घेऊन वाचवण्यासाठीच घेतले ना समते भ्रष्टाचारी नेते. उद्धव ठाकरे साहेबांचं काय सांगायला तुम्ही?
तुम्हाला प्रश्न विचारलाय, तुम्ही त्याचं उत्तर द्या.
भाजपने काय केलं? जी भ्रष्टाचार केले
कंगना राणावतचं घर का पाडलं त्याचं उत्तर द्या. त्याचं उत्तर नाहीये ह्यांच्याकडे.
बीजेपी मध्ये काही गुंडाने
त्याचं उत्तर नाहीये. कंगना राणावतचं घर का पाडलं या प्रश्नाचं तुमच्याकडे उत्तर नाहीये. उद्धव ठाकरेंकडे स्वतः त्यांच्याकडे उत्तर नाही. काय म्हणणं आहे तुमचं? बघा, मला सांगा, तुम्ही राणा दादा राणा दादा मगासपासून लावले, जरा एक प्रश्नच विचारतो राणा दादा आणि पद्मसिंह पाटलाबद्दल. राणा दादांनी तुमच्या किंवा पद्मसिंह पाटलांनी एक जे चॅरिटीचं हॉस्पिटल आहे ते मुंबईला त्यांनी ठेवलंय. तुमच्या धाराशिवमध्ये ते आणलं असतं तर धाराशिवच्या गोरगरीब जनतेला त्याचा फायदा झाला असता. आता मुंबईला माणूस नेऊस तर त्याची इथंच डेड बॉडी व्हायची ना, इथंच तो मरण पावायचा ना पुण्याच्या अलीकडे जाईपर्यंत. मुंबईपर्यंत जायला कुणाला वेळ आहे? सांगा मला, याचं उत्तर द्या.
शासनाने एवढ्या स्कीमा राबवल्या की तुम्हाला 5 लाखापर्यंतचा दवाखाना सोलापूर सारख्या सहकारी रुग्णालयामध्ये तुम्हाला फुकट दिलेला आहे शासनानं.
त्यांनी धाराशिवमध्ये जर ऐका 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 ऐका. नाही नाही, तुम्ही मुद्दा भरकटू नका, मुद्दा तुम्ही भरकटू नका, मुद्दा भरकटू नका.
तुमचं आधार कार्ड घेऊन गेलं तरी तुमच्या सगळ्याच भावाची
राणा दादांनी किंवा पद्मसिंह पाटलांनी का ते हॉस्पिटल मुंबईला गेले याचं उत्तर द्या. का नाव आहे मामा?
नाशिक गणपती भोसले.
कोण पाहिजे, मशाल का धनुष्यबाण?
मशाल.
कशासाठी मशाल?
मशाल कशा ह्याच्यासाठी पाहिजे की भाजप ही निष्ठावंत पक्ष नाही, पैशावर विकला जाणारा पक्ष आहे.
हा.
भाजपमध्ये आतापासून 30 वर्षापासून निष्ठावंत लोक काम करत होते, त्यांना कुठल्या जिल्हा परिषद पंचायत समिती तिकीट नाही.
हम्म. हम्म.
जी पैशावर विकले जाणारे लोक त्यांना तिकीट द्यायला भाजप.
हम्म.
निष्ठावंत लोकांनी सत्रेच्या उचलत हिंडावं लागेल त्यांच्या.
हम्म.
आणि ही उमेदवार आमचा कसूर सकट आहे, ते सर्वसामान्याचा उमेदवार आहे.
हम्म.
आणि शिवसेना आणि काँग्रेस पक्ष ही गोर गरीब लोकांना मंत्र्यापासून बनवते. भाजपमध्ये तसं नाही, उद्योगपती आणि भ्रष्टाचारी लोकांना तिकीट, गोरगरीब लोक काय करणार?
हम्म.
आणि मेन एक विषय म्हणजे भाजप सरकार शेतकऱ्याच्या इतकं नुकसान करत आहे. कांद्याला किती भाव आहे कांद्याला? उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना 7-8 हजार रुपये कांद्याला भाव होता. बीजेपी सरकार आल्यापासून कांद्याला 3,000च्या वर भाव कधी गेलेला नाही. सोयाबीनचा भाव ज्यावेळेस शेतकऱ्याकडे सोयाबीन होता त्यावेळेस 4200-4100 भाव होता.
उद्धव ठाकरे होता त्यावेळेस कधी 8,000 होता? मला जरा सांगाल का?
7,000 होता, 6-7 हजार.
सांगा ना. पण
उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना 5, 5.5, 6 हजार रुपये कांद्याला भाव होता त्यावेळेस.
तुम्ही आधी 8 म्हणला, आता तुम्ही 5 वर येताय.
अहो, थोडे दिवस 8 पण होता ना.
तो थोडंच उद्धव ठाकरेंनी नाही दिला, तो जागतिक बाजारपेठेत होता तो भाऊ, तो उद्धव ठाकरेंनी दिलेला नाहीये, तो जागतिक बाजारपेठेमधला भाव आहे.
पण उद्धव ठाकरे साहेब, मला काय म्हणता, उद्धव ठाकरे साहेबांनी एक शब्द दिलेला होता शेतकऱ्याला. उद्धव ठाकरे साहेबांनी एक शब्द दिलेला होता, पहिल्या कॅबिनेटमध्ये 2 लाखापासून कर्जमाफी आपण करू.
बघा, मला सांगा,
तरी ठाकरे साहेबांनी शब्द दिला, वचन पाळले, शेतकऱ्याची 2 लाखापासून कर्जमाफी केली का नाही?
म्हणजे उद्धव ठाकरे सरकार हे सर्वसामान्यांचं आहे असं तुमचं म्हणणं आहे.
सर्वसामान्याचे नेते.
बरं, तुम्ही म्हणता उद्धव ठाकरे, एक मिनिट, आवाज शांत, एक मिनिट. तुम्ही म्हणता उद्धव ठाकरे सरकार सर्वसामान्यांचं आहे, गोरगरिबांचं आहे. बरं, मला सांगा, हे सगळं आम्ही मान्य करू. kangana ranaut त्यांच्या मुलाच्या विरोधात बोलली रिया चक्रवर्ती आणि सुशांत सिंग हत्या प्रकरणात. तिच्या बिचारीचा अख्खा बंगला त्यांनी मोडून काढला, तिच्या बंगल्यावरती बुलडोजर चालवला आणि याचीच पावती म्हणून त्यांचं सरकार या महाराष्ट्राच्या जनतेनं, असं म्हटलं जातं की महिलेचा कधी तळतळाट घ्यावा नाही, त्यांनी तळतळाट घेतलं आणि त्यांचं सरकार पडलं. काय म्हणणं आहे यावरती, तुमचं मत काय?
उद्धव साहेबाचं
कंगना राणावतचं घर पाडणं योग्य होतं की अयोग्य होतं?
उद्धव साहेबाचं सरकार महाराष्ट्राच्या जनतेनं पाडली नाही, महाराष्ट्रातल्या गद्दार आमदारांनी पाडली.
कुणी पाडलं मग?
50 खोके घेऊन त्यांनी पैसे मिळाल्यामुळे सेनेचे आमदार फुटले.
तेच ना, पण एका महिलेचा तळतळाट घेतला त्यांनी, एका महिलेचा तळतळाट घेतला kangana ranaut सारख्या जी महिला या ठिकाणी महाराष्ट्रात आली, तिने स्वतःच अभिनय क्षेत्रात स्वतःच वेगळं असं स्थान निर्माण केलं कंगना राणावतनं.
सेनेचे आमदार, अहो ती नावाला आहे हो.
आणि तिने तिची कुठलीही बॉलिवूड पार्श्वभूमी नसतानाही ती एक स्वतः प्रसिद्ध अभिनेत्री झाली आणि स्वतः अभिनेत्री होऊन तिने स्वतःचं घर स्वतः निर्माण केलं. आणि असं असताना तुमच्या उद्धव ठाकरे सरकारनं किंवा उद्धव ठाकरेंनी फक्त त्यांच्या मुलाच्या विरोधात बोलली म्हणून तिला तिचं घर पाडलं, हे योग्य आहे का?
आम्हाला ती वरल्या लेवलच्या ग्राउंड लेवलला आम्हाला ही ग्रामीण जनतेचं इलेक्शन आहे.
याला मुघलशाही म्हणायचं का? ही मुघलशाही आहे का?
ही इलेक्शन ही ग्रामीण लोकांचं, ग्रामीण जनतेचं आहे.
मग तुम्ही उद्धव ठाकरे चांगला, उद्धव ठाकरे सरकारने हे केलं, ही पण सांगा ना की उद्धव ठाकरेंनी एका महिलेनं स्वखर्चानं स्वतःच्या हिमतीवरती बांधलेलं घर त्या महिलेचं उद्धव ठाकरेंनी मोडलं म्हणून त्यांचं सरकार पडलं.
ग्रामीण बरोबर आहे ना, शेतकऱ्याचं केलंच नाही कर्जमाफी 2 लाख.
जो दुसऱ्याचं घर मोडतो चांगलं, त्याचं घर मोडल्याशिवाय राहतं का?
ही उगाच ती घर बोललं ती बदनामी करण्याची यंत्रणा आहे ती भाजपची. त्यांनी घर बोलणे काय बोलले नाही ते तुम्हाला
याला संपूर्ण महाराष्ट्र बघतोय या गोष्टीला. आम्हाला माहितीये की धाराशिव जिल्ह्यात मशालीचं काम हे उत्कृष्ट आहे, पण तुम्ही ज्या वेळेस म्हटला की उद्धव ठाकरेंनी असं केलं, उद्धव ठाकरे सरकार तसं, त्यावेळेस जनतेला सुद्धा माहितीये की उद्धव ठाकरेंनी कशा पद्धतीनं एका चांगल्या सेलिब्रिटीचं, एका अपयशातून यशाकडे वळणाऱ्या एका सेलिब्रिटीचं घर मोडलं आणि म्हणून या महाराष्ट्राच्या जनतेने त्यांना त्यांची जागा दाखवून दिलेली आहे.
केलंच ना, जनतेला माहित आहे.
तिथं जरी तुमच्याकडे मशाल चालत असते, आम्ही मशालीचं स्वागतच करतो. तुमच्या आमदारांचं कैलास पाटील असतील, पुन्हा ओमराजे निंबाळकर असतील, काम चांगलं आहे, त्यांचं काम वाईट आहे असं आम्ही म्हणत नाही.
बरोबर.
परंतु उद्धव ठाकरेंच्या, तुम्ही मगाचपासून उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे लावले, मग उद्धव ठाकरेंनी त्यांच्या मुलाला वाचवण्यासाठी हे पाऊल का उचललं? कंगना राणावतचं घर का पाडलं सांगा.
अहो पूर्ण देशात भाजपनं भ्रष्टाचारी नेते घेऊन वाचवण्यासाठीच घेतले ना समते भ्रष्टाचारी नेते. उद्धव ठाकरे साहेबांचं काय सांगायला तुम्ही?
तुम्हाला प्रश्न विचारलाय, तुम्ही त्याचं उत्तर द्या.
भाजपने काय केलं? जी भ्रष्टाचार केले
कंगना राणावतचं घर का पाडलं त्याचं उत्तर द्या. त्याचं उत्तर नाहीये ह्यांच्याकडे, त्याचं उत्तर नाहीये.
बीजेपी मध्ये काही पुढारी.
कंगना राणावतचं घर का पाडलं या प्रश्नाचं तुमच्याकडे उत्तर नाहीये. उद्धव ठाकरेंकडे स्वतः त्यांच्याकडे उत्तर नाही. काय म्हणणं आहे तुमचं यावर?
कसं आहे, आमचा आहे ग्रामीण भाग, आमच्या ग्रामीण भागातले प्रश्न वेगळे आहेत. आमच्या जिल्ह्याचे खासदार ओमराजे निंबाळकर हे नुसते सोशल मीडियावरचे खासदार आहेत.
आता त्यांचं इंस्टाग्राम अकाउंट जर तुम्ही बघितलं तर परवा झालेल्या पुरामध्ये त्यांनी स्वतः त्या पुरामध्ये गेले. पुरामध्ये जाऊन त्यांनी स्वतः त्या पुरात उतरून हे असे काही व्हिडिओ तयार केले की ज्याच्याकडून गोरगरिबांची आणि ग्रामीण भागातल्या लोकांची सहानुभूती मिळेल फक्त. त्यांचं असं म्हणजे काम काहीच नाही, निधी कुठल्या गावात रुपयाचा नाही. आता आमच्या गावात आदरणीय राणादादाच्या माध्यमातून स्मशानभूमी झाली, रस्ते झाले. आता हा आमचा रस्ता 11 किलोमीटरचा रस्ता आहे, आदरणीय राणादादाच्या माध्यमातून झालेला रस्ता आहे.
तुम्ही सारखं राणा दादाला आदरणीय आदरणीय म्हणता, तुम्ही तुमच्या वडिलाला कधी आदरणीय असं म्हणला का? आदरणीय पप्पा, आदरणीय आई, असं म्हटला का तुम्ही?
वडील आदरणीय नसते तो. वडील आदरणीय, वडिलांचं स्थान वेगळं असते, एका नेत्याचं स्थान वेगळं असते आणि एखाद्या गुरुचं स्थान वेगळं असते. ज्या माणसानं जे काम केलंय त्या कामाच्या ठिकाणी त्या माणसाला योग्य एक सन्मान दिला जातो. त्याच्यामुळं राणादादांना आदरणीय वेळोवेळी म्हणणं हे आपली संस्कृती आहे आणि वडिलांना एका योग्यरित्या ठिकाणी ठेवणं घरात ही पण आपली संस्कृती आहे.
बरं, मला सांगा, तुम्ही राणा दादा राणा दादा मगासपासून लावले, जरा एक प्रश्नच विचारतो राणा दादा आणि पद्मसिंह पाटलाबद्दल. राणा दादांनी तुमच्या किंवा पद्मसिंह पाटलांनी एक जे चॅरिटीचं हॉस्पिटल आहे ते मुंबईला त्यांनी ठेवलंय. तुमच्या धाराशिवमध्ये ते आणलं असतं तर धाराशिवच्या गोरगरीब जनतेला त्याचा फायदा झाला असता. आता मुंबईला माणूस नेऊस तर त्याची इथंच डेड बॉडी व्हायची ना, इथंच तो मरण पावायचा ना पुण्याच्या अलीकडे जाईपर्यंत. मुंबईपर्यंत जायला कुणाला वेळ आहे? सांगा मला, याचं उत्तर द्या.
शासनाने एवढ्या स्कीमा राबवल्या की तुम्हाला 5 लाखापर्यंतचा दवाखाना सोलापूर सारख्या सहकारी रुग्णालयामध्ये तुम्हाला फुकट दिलेला आहे शासनानं.
त्यांनी धाराशिवमध्ये जर ऐका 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 ऐका. नाही नाही, तुम्ही मुद्दा भरकटू नका, मुद्दा तुम्ही भरकटू नका, मुद्दा भरकटू नका.
तुमचं आधार कार्ड घेऊन गेला तरी तुमच्या सगळ्याच भावाची सोय.
राणा दादांनी किंवा पद्मसिंह पाटलांनी का ते हॉस्पिटल मुंबईला गेले याचं उत्तर द्या. का केलं मुंबईला? तुमच्या धाराशिवच्या गोरगरीब लोकांनी वाचायला नकोय का? सांगा, याचं उत्तर द्या.
नाही नाही, आम्ही स्वतः त्या हॉस्पिटलला गेलेलो आहे नेरूळच्या. तिथं एक सन्मानाची भूमिका तिथं दिलेली जाते. तिथले स्टाफ असेल, तिथले डॉक्टर असेल.
बरं, एखादा माणूस जास्त सिरियस असला, तो समजा धाराशिव ओलांडला कीच मेला, तर याला जबाबदार कोण?
त्याला
मुंबईला जाईपर्यंत त्याला वेळ आहे का?
धाराशिव सोलापूर ठिकाणी मी मागे सांगितलं तुम्हाला मगाशी की धाराशिव सोलापूर या ठिकाणी महायुतीच्या सरकारने एवढ्या सुविधा केल्या की फक्त तुमचं आधार कार्ड जरी नेलं.
तुम्ही पद्मसिंह पाटलांबद्दल बोला, राणा पाटलांबद्दल बोला आणि त्यांच्या मेडिकल कॉलेज बद्दल बोला किंवा त्यांच्या मेडिकल हॉस्पिटल बद्दल बोला.
डॉक्टर साहेबांनी आणि आता सध्या मेडिकल कॉलेज असेल, तरुणांना रोजगारासाठी MIDC असेल.
मी हेच विचारलं. बरं, एक मिनिट कॅमेरामॅन सगळी एकच मिनिट. ज्या ज्या लोकांना वाटतं की पद्मसिंह पाटलांनी त्यांचं चॅरिटीचं हॉस्पिटल धाराशिवला आणायचं होतं त्यांनी हात वरती करा. कॅमेरामॅन सगळीकडे बोट करा. कुणा कुणाला वाटतं हात वरती करा.
हा.
सगळीकडे दाखवा, सगळीकडे कॅमेरा फिरवून दाखवा किंवा पाठीमागे जाऊन दाखवा. किती लोकांनी हात वरती केलाय बघा.
एक, दोन, हात नीट वरती करा, निमा हात खाली निमा हात वरती नका करू. एक, दोन, तिकडे घ्या काका, पुन्हा जरा पाठीमागे जाऊन दाखवा. किती लोकांनी हात वरती केलाय? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10, 11, 12, 13 आणि 14. या ठिकाणी 14 लोक म्हणतायत की पद्मसिंह पाटलांनी हे जे काही हॉस्पिटल आहे हे हॉस्पिटल धाराशिव मध्येच बांधायला हवं होतं आणि उर्वरित राहिले इथं 4-5 लोक. ते 4-5 लोकांचं म्हणणं आहे की त्यांनी मुंबईला बांधलेले हॉस्पिटल हे योग्य आहे. म्हणजे जनतेला सुद्धा कळून चुकलेलं आहे की पद्मसिंह पाटलांनी किंवा राणा पाटलांच्या घराण्यानं हा लाभ फक्त आणि फक्त श्रीमंताला देण्यासाठी किंवा चॅरिटीला त्याचा फंड येण्यासाठी मुंबईला केलेला आहे. बघा, अजून काय म्हणणं आहे तुमचं? सफाईमध्ये काय बोलायचंय का तुम्हाला?
सफाई शेतकऱ्यांचं काय सध्या मालाला भाव नाही. एक कुटुंब प्रमुख जर म्हणून एक 5 लोकांचं कुटुंब सांभाळायचं म्हणलं तरी त्या माणसाला भरपूर समस्याला सामोरं जावं लागतं. तर आता या सरकारला सुद्धा काय समस्या आहे, त्या शेतकऱ्याच्या मालाला भाव निश्चितच नाही सध्या चालूला. कांद्याला भाव नाही, आता म्हणजे सोयाबीन झालं, सोयाबीनला भाव नाही. ह्याला भाव म्हणजे आम्ही महायुतीतले, आम्ही भाजप शिंदेचं काम करतो. आमची सुद्धा इच्छा आहे की शेतीच्या मालाला भाव वाढला पाहिजे.
वाढला पाहिजे. म्हणजे तुम्ही पण आता गेला की सरकारच्या विरोधात गेला की?
सरकारच्या विरोधात नाही.
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.
विनंती करू शकतो आम्ही सरकारला.
आता मला पुढचे एक विचारायचंय.
विचारा की.
बरं, मला सांगा, इथं थांबलेल्या प्रत्येक माणसाला मला सांगा, कोण पंतप्रधान म्हणून तुम्हाला पाहिजे?
काय विचारा?
देवेंद्र फडणवीस का नितीन गडकरी? तुम्हाला कोण पाहिजे पंतप्रधान म्हणून, भावी पंतप्रधान?
ते पक्षश्रेष्ठी वरच्या लेवलला आपल्या
पक्ष नाही, पण एक माणूस म्हणून तुम्हाला कोण वाटतं? तुमची पसंती कोण, नितीन गडकरी का देवेंद्र फडणवीस?
जे महायुती दिल ते त्याला आमचं स्वागत आहे. ते वरच्या लेवलला चांगला विचार करून.
पण तुमची पसंती कोण? तुमची पसंती कोण, देवेंद्र फडणवीस का नितीन गडकरी?
कमळ.
पण दोन्हीपैकी एक निवडा. रॅपिड फायरचा क्वेश्चन.
नाही, नाही, कमळ. कमळाचा जो असेल कमळाचा जो असेल तो आम्हाला मान्य.
नितीन गडकरी का देवेंद्र फडणवीस? तुम्ही तरुण आहेत, तुम्हाला असं वाटत नाही की फडणवीस असावात पंतप्रधान? म्हाताऱ्या माणसाला जर पंतप्रधान जर केलं, परदेश में ऐसा है बूढ़े सरकार चलाते हैं, सॉरी, परदेश में ऐसा है युवा सरकार चलाते और बूढ़े को पेंशन देते, मगर हमारे भारत में ऐसा नहीं है. हमारे भारत में बूढ़े सरकार चलाते और युवाओं को टेंशन देते. वाटत नाही नितीन गडकरींनी नको पंतप्रधान व्हायला, देवेंद्रजींनी व्हावं? तरुण तडफदार माणूस कुठं पण हिंडन ना, म्हाताऱ्या माणसाला 100 आजार असतात, असं वाटत नाही का तुम्हाला?
नाही नाही, त्यांच्या आजारावर ह्याच्यावर बोलणार इतकं आपण मोठे नाही. त्यांनी 10 डॉक्टर घेऊन फिरतील, पण त्यांच्या कामाची क्वालिटी दाखवतील.
म्हणजे तुम्हाला गडकरीच म्हणायचंय न बोलता येईल?
देवेंद्र फडणवीस तरुण चांगले आहेत.
फडणवीस म्हणजे फडणवीस पंतप्रधान पाहिजेत. म्हणजे आपल्याला पाहायला मिळतंय की राज्यात विविध ठिकाणी फडणवीसच पंतप्रधान व्हावे असा या ठिकाणी दुजोरा दिला जातोय.
आम्ही तुम्हाला काय सांगितलंय की जी कमळ जी दिल त्याच्यावर आमचं समाधान आहे.
बरं, चालेल.
जे अजून काय विचारा झालं विचारा.
तुमच्या गावातल्या कामाबद्दल बोलायचं. तुमच्या गावाला सर्वाधिक निधी कोणी दिला, ओमराजे निंबाळकर की राणा पाटील?
राणादादा पाटील.
काय निधी दिलाय?
काय रस्ते दिलेत, स्मशानभूमीचे काम व्हायलेत, शाळेला कंपाऊंड दिलेत.
रस्ता कुठे जरा चांगला दिलाय, जरा दाखवता का मला? रस्ता दिसू द्या मला तुमच्या गावाचा.
पूर्ण 11 किलोमीटर रस्ता आहे. पूर्ण 11 किलोमीटर
पहिलाचा रस्ता त्याच्यापेक्षा ही बराच म्हणायचं सध्या.
पूर्ण 11 किलोमीटरचा रस्ता झालेला आहे.
आम्हाला ते येताना ह्यो रस्ता कुठे दिसला नाही.
आता 2 वर्ष झालं आणि
सगळा धुराळाच उडतोय का?
2 वर्ष.
खरंय का यांनी म्हणलेला रस्ता दिलेला तुम्हाला दिसला का?
हे रस्ता उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री असताना ओम दादांनी मंजूर केलेला होता. उद्धव ठाकरे साहेबांचं सरकार पडलं त्यावेळेस आपलं ओमराजे निंबाळकर उद्घाटनाला याच्या टायमाला जे सरकार पडलं, नंतर ती उद्धव ठाकरे साहेबांचं समजा ह्याचं एस्टिमेट केलेलं होतं. त्या कामावर नुसत्यांनी रिगोटे वळलेत. भाजपवाले आतापासून काहीच केले नाही. नुसतं सेनेच्या आणि काँग्रेसच्या काळात झालेल्या योजनावर नुसत्यांनी पिठावर रेषा ओढण्यासारखं काम केलेत. आतापासून त्यांचा काहीच विकास नाही.
आयत्या पिठावर रेघा वाढल्या. काय म्हणणं आहे? बरोबर म्हणतात का?
जे रस्ते झाले हे केंद्र शासनाचे रस्ते असतात, त्याच्यामुळे याला निधी केंद्रात येत असतो आणि केंद्राचा जो पंतप्रधान असतो, जे सत्तेत माणसं असतात त्यांच्याकडून निधी आलेला असतो.
केंद्र शासनाचा रस्ता कोण करणार केंद्र शासनाचा रस्ता?
बरं, गाव हा नाही, बोला बोला.
केंद्र शासनाचा अधिकारी आमदार आहे का? तुमच्या आमदारला केंद्रात कोण खातंय का विचारतंय का? खासदार साहेबाचा अधिकार आहे ना केंद्राची निधी आणायचा, मग हे रस्ता कोणी केला तुम्ही सांगा.
सांगा कुणी केला रस्ता?
खासदार साहेबाच्या निधीतनं रस्ता झालेला आहे केंद्र शासनाचा, मग आमदारचा संबंध आहे का ह्या रस्त्याला काय? आणि ही रस्ता आमदारच्या काळात मंजूर झाला, आमदारच्या गुत्तेदाराला टेंडर दिलं, 2 नंबर रस्ता करून 3 महिन्यामध्ये खड्डे पडून गेले या रस्त्याचे. विचार करा, त्या गुत्तेदाराला सांगायला गेल्यावर काय गुत्तेदार सांगते 8 टनाचीच गाडी जायचे, त्याच्यावर काय नियम असते का?
अहो आता येताना 100-150 खड्डे लागले तुमच्या रस्त्याला.
तीच सांगतो मी, ही रस्ता करून 4 महिने झाला. आता 4 महिन्यात गुत्तेदारनं 2 नंबर काम करून गेला. आमच्या जलजीवनचं काम टक्केवारीवर गुत्तेदार देण्यात आलं.
आमदार चुकीचा वागला, जनतेने त्याला हाना.
त्या गुत्तेदाराला जलजीवनचं काम टक्केवारी देण्यात आलं.
चुकीचा वागला, हाना.
आम्ही वारंवार आमदार साहेबाला एक ग्रामपंचायत लेटरवर पत्र दिलं, आमच्या गावचं पाण्याचं काम समस्या नीट होत नाहीत.
त्यांना निवडून दिलंय.
आमदार साहेबांनी आम्हाला समोरच म्हणजे आमदार साहेबांनी काय पुरवठा पाठपुरावा केला नाही, ते आमदार साहेबांनी गुत्तेवाराकडून टक्केवारी खाऊन बसलेले आमदार साहेब.
बरं, आता इथलची एक महिला म्हणली की त्यांना घरकुल नाही. मला सांगा, इतक्या दिवस मोदी सरकारचं ध्येय आहे की सगळ्यांना घरकुल मिळणं, पाणी मिळणं, परंतु तुमच्या गावात का त्या सुविधा पोहोचत नाहीत? उत्तर द्या.
आहेत, चालू आहेत सगळ्या ही, पण सध्याच्या इथल्याच काय अडचणीमुळं त्या सुविधा थोड्या रखडलेल्या आहेत.
त्यांच्याकडे द्या माईक. काय वाटतं, बरोबर आहे का? तुम्ही या जरा इकडे.
सुविधा तर सगळीकडे चालू आहेत आणि सगळ्या धर्मासाठी चालू आहे.
माईक पुढे घ्या.
फक्त गावच्या काही पुढाऱ्यामुळे, त्यांच्या अडचणीमुळे ही सुविधा गरीबापासून पोहोचत नाही.
गावच्या काही पुढाऱ्यामुळे या इथपर्यंत पोहोचत नाही.
पोहोचत नाहीत गरीबापासून.
मग गावकऱ्यांनी तर पुढाऱ्याला झापडून काढायचं ना. गावकरी कशाला आहेत? तुम्ही त्या पुढाऱ्याला निवडून देता, तुम्ही त्याला सरपंच करता, तुम्ही त्याला ग्रामपंचायत सदस्य करता, तुम्ही त्याच्या दररोज दारात गेलं पाहिजे.
गावकरी पण कशाला चालत
ए बाबा, तुम्ही मतदानाला जर उपाय नसला घेतला तर तुम्ही त्याच्या दररोज दारात जाऊन बसू शकता की तू हे काम का नाही केलं, बसू शकता का नाही?
पब्लिक पण आता
तुम्ही आमदारांबद्दल काहीतरी बोलत होता.
आमदाराबद्दल नाही, सर्वसामान्य शेतकरी आता किती हालमध्ये आहेत.
हा.
खताचे भाव 2000 आणि कांद्याला हा भाव आहे 500-600. आणि आमचा मेन विशेष म्हणजे बीजेपी सरकारने ही जलजीवन योजना काढली म्हणून काढली नावाला गुत्तेदार लोकाला 2-2 वर्षे त्यांनी काम करून एक कोल्हापूर जिल्ह्यामध्ये गुत्तेदार पाचशे घेऊन मेला. 1000 कोटी बिल त्याचं मिळालं नाही हे जलजीवनचं. ह्या बीजेपी सरकारनं जलजीवनचं 1000 कोटी
कुणी नाही बिल कुणी नाही दिलं त्यांना?
सरकारनं दिलं ना, सरकार देणार ना बिल. बीजेपी केंद्र शासनाची योजना आहे. मग केंद्र सत्ता कोणाची आहे? बीजेपीची आहे. मग ते आमच्या गावचं पण काम तसंच अर्धावट. आम्ही त्या गुत्तेदारांना भेटल्यावर त्यांनी सांगितले मला निधी देत नाहीत वर्ण शासन, त्याच्यामुळे मी काम करीन. मग आम्ही आमदार साहेबांनी एक लेटर पॅडवर तक्रार दिली गावकऱ्याची. आमदार साहेबांनी त्याचा काय पाठपुरावा केला नाही सत्तेत असून. नाहीतर आतापासून आमच्या गावच्या प्रत्येक घरागणीस पाणी आलं असतं नळाला.
मग आता आमदारांना त्यांची जागा जनता दाखवून देईल का?
ते आता जनता दाखवेल, अजून टाइम.
तुम्ही काहीतरी म्हटलं की आमदार का खासदार या ठिकाणी पीक विमा ही करीत असताना कुठेतरी
पीक विम्याचं उगाच श्रेय घेतात त्यांनी. समधी कंपनीकडून टक्केवारी घेऊन त्यांनी पीक विमा, शासनाला पीक विमा तर द्यावा लागणार आहे शासनाला नुकसान झाल्यावर. त्यांचा काय संबंध आहे?
बरं, तुम्ही काहीतरी म्हणला योजनेचं आम्ही मागायला गेलो आम्हाला टक्केवारी मागते.
पाठपुरावा केलो, आम्हाला टक्केवारी नाही, कंपनीकडून टक्केवारी घेते, शेतकऱ्याकडून कशाला टक्केवारी घेते?
मग? तुमच्याकडे काय पुरावा आहे त्यांनी टक्केवारी घेतल्या?
पुरावा आता तुम्हाला द्यायचा असला तर काढावा लागेल.
कुणी म्हणतंय, कुणाचं ऐकून नुसतं बोलायचं, तोंडाला आलं की बोललं असं नाही होत ना.
जनता जनता म्हणते ना. तसं नाही, बरोबर आहे ना. पुरावा तुम्हाला लागत असला तर देऊ आम्ही ती कंपनीकडून घेऊन.
बघूया त्या ठिकाणी यांनी बोललेल्या किती गोष्ट खऱ्या आहेत आणि किती गोष्टी खोट्या आहेत. द्या यांच्याकडे.
तुळजापूरचे आमदार राणादादा पाटील यांना पीक विमा स्पेशलिस्ट आमदार म्हणून ओळखलं जाते. याचं कारण असं आहे की त्यांनी स्वतःच्या स्वखर्चानं स्वतःच्या खिशातले पैसे घालून वकील देऊन पीक विमा कंपन्याशी भांडून विमा प्रत्येक शेतकऱ्याच्या अकाउंटमध्ये जमा केलेला आहे. त्यासाठी कुणाकडे मागायला जायची गरज पडली नाही शेतकऱ्याला. सर्व शेतकऱ्याला, कुणाचं कॅनरा बँकेला असेल, कुणाचं HDFC ला असेल, कुणाचं SBI ला असेल, सगळ्याला सगळ्याचे पीक विमे आपापल्या अकाउंटला पडले. आणि आमचं गाव SBI अंदूरला दत्तक आहे. तिथं काही शेतकऱ्यांचे पीक कर्ज होते, अकाउंट मायनस मध्ये होते, पण राणादादांनी पुढाकार घेऊन ते मायनस भरून न काढता जे पीक विम्याचे पैसे आलेले होते ते पूर्णपणे शेतकऱ्याला द्या अशी GR काढून ते पूर्ण पैसे त्यांना मिळाले.
बरं, मला एक सांगा, एक मिनिट, नाही, तुम्ही बोलताय ते बरोबर बोलताय. मी मोबाईल बंद करा. मी या मताशी सहमत असू शकतो, पण मला एका प्रश्नाचं उत्तर द्या. आजपर्यंत राणादादांनी सर्वसामान्य कार्यकर्त्याला पुढे घेऊन गेलंय का? राणादादा म्हणलेत का कधी सर्वसामान्य कार्यकर्त्याला की बाबा त्यावेळेस मी नाही लढत, तू लढ, असं कधी म्हणलेत का? सांगा मला. का तुम्हाला फक्त त्यांच्या सतरंजा गोळा करायला, चटया गोळा करायला, का फक्त तुम्हाला त्यांच्या खुर्च्या पुसायला ठेवलंय? काय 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 म्हणणं आहे तुमचं एक कार्यकर्ता म्हणून? आता इथून पुढे बी म्हणणार का राणा दादा की बाबा आता मी रिटायर होतोय, माझा पोरगा नको, माझी पोरगी नको, तुमच्यापैकीच एखादा कार्यकर्ता होऊ द्या? काय म्हणणं आहे?
प्रत्येक
तुमच्याकडे उत्तरच नाही.
प्रत्येक प्रत्येक कार्यकर्त्याला राणादादांनी हाताला काम दिलेलं आहे.
No उत्तर.
सरपंच असेल, ग्रामपंचायत सदस्य असेल, सरपंच पद असेल, आता जिल्हा परिषद, पंचायत समिती अशा वेगवेगळ्या ठिकाणी राणादादांचे
काय काम दिलं? चटया उचलायचं काम दिलं? काय काम दिलं? चटया उचलायचं का खुर्च्या पुसायचं?
ज्याची क्षमता निवडणूक लढवायची आहे तो निवडणूक लढवतोच.
बरं, हे सांगतायत, उत्तर द्या यांच्याकडे.
आमच्या जिल्ह्याचे दबंग खासदार ओमदादा निंबाळकर यांनी 2014ला ज्यावेळेस लोकसभेवर निवडून गेले, त्यांची जागा धाराशिव कळंब विधानसभेची जागा खुली झाली. त्यांच्या पत्नी सौभाग्य होत्या तिथं, पण ओमदादांनी घरातल्या व्यक्तीचा विचार न करता एका सर्वसामान्य माणसाला, जिल्हा परिषद सदस्याला कैलासदादा पाटला यांना त्यांच्या जागेत उभा करून दोन वेळेस विधानसभेत पाठवायचं ओमदादांनी काम केले. आणि आता इथं सध्या आमच्या शापूर जिल्हा परिषदमध्ये एक सर्वसामान्य माणूस, काम कष्ट करून खाणारा कचरू सगट अशा निवळ एक गरीब माणसाला, आणि शिवसेनेचं तीच आहे जी गोर गरीब ती एकदम खाल्ल्या तळातून वर बाळासाहेब ठाकरे त्यांचं स्वप्न होतं, एक टपरी चालवणारे, रिक्षा चालवणाऱ्या माणसांना मंत्रिपदापासून घेऊन गेले बाळासाहेब ठाकरे यांनी सुद्धा.
हो ना.
तसंच उद्धव ठाकरे साहेबांचा, ओमदादाचं तसंच आहे.
हो ना.
यांनी काय केले, बीजेपीला लेवलचा उमेदवार.